विधान परिषदेचे आमदार आमचे राम पाटील रातोळीकर साहेब, माजी आमदार सुभाषरावजी साबणे, अविनाशजी घाटे, माननीय व्यंकटराव पाटील गोजेगावकर, माधवराव मिसाळे गुरुजी, रामराव नाईक, शिवाजीराव कनकट्टे, शंकर कंतेवार, अनिकेत राजूरकर, राजेश महाराज देगलूरकर, शिवाजीराव बळेगावकर, अनिल पाटील खानापूरकर, माजी जिल्हा परिषद सदस्य सुरेश पाटील शेळगावकर, आत्माराम पाटील सुगावकर, दिनेश मुनगिलवार, अशोक पाटील रवी राबीकर माजी सभापती, शिवकुमार पाटील, राजेंद्र मंडगीकर, शिवकुमार देवाडे माजी अध्यक्ष, देवेंद्र मोतेवार, अशोक साखरे, व्यंकटराव पुरंबार, मीराताई तमलूरकर, सविता आमचे श्रीमान इरवंतराव तोनसुरे, सुभाष पाटील मेदनकल्लूर, गंगाधर पाटील मंडगी, मधुकर पाटील कुरडगी, विजय पाटील मेद मेदनकल्लूरकर, ज्ञानेश्वर पाटील, नारायण गोविंदराव, निळकंठ आरोदे, अनिताताई माळेगावकर, शिवराज हंडे ज्यांनी हे सभेचं आयोजन केलं ते संयोजक, निळकंठ मांडे, सुभाष देसाई, गणपतराव मुळे, रामराव सुरनर, रामचंद्र मुंडकर, संदीप संतोष खंदारे, संजय चलवदे, प्रकाश मुळे, शिवलिंग आणि ज्यांनी अतिशय सुंदर सूत्रसंचालन केलं ते सूर्याजीराव जाधव, मोठ्या संख्येनं उपस्थित असलेले तमलूर नगरीचे सर्व नागरिक आणि उपस्थित बंधू भगिनींनो, माझ्या पूर्वीच्या वक्त्यांनी अतिशय विस्तारामध्ये आपणाला भारतीय जनता पक्षाला का मतदान करावं ह्या संबंधी आपणाला मार्गदर्शन केलेलं आहे. मी फार विस्तारामध्ये जाणार नाही. आज भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे, त्या निमित्तानं मी आपल्या सर्वांना प्रथम शुभेच्छा देतो. तमलूर हे आपल्या या भागातल्या परिसराचं अतिशय एक आध्यात्मिक तमलूरकर महाराज हे मठ आहे आणि त्या मठाच्या प्रणांगणामध्ये आज ही सभा होत आहे. अशोकरावजी, माझा असा अनुभव आहे, जेव्हा जेव्हा आपण या मठाच्या प्रणांगणामध्ये एखादी निवडणूक सभा घेतो, आपणाला ईश्वर त्यामध्ये यश देतो, म्हणून ह्याही निवडणुकीमध्ये आपणाला यश मिळेल ह्याबद्दल माझ्या मनामध्ये शंका नाही.
या भागाचे विकासाचे काही प्रश्न आहेत, प्रश्न असतात तुम्हाला माहिती आहे. मी चौवेचाळीस वर्षापूर्वी इथं उभं राहिलो होतो निवडणुकीला एकोणीसशे ऐंशीमध्ये. पुढे तरुण पिढी आहे त्यांना माहीत नसेल. स्वर्गीय सुभाष चलवदे होता, तो लोकांना आठवण असेल. एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये महापूर आला आणि आपल्या गावाचं पुनर्वसन झालं. जेव्हा आम्ही इथे येत होतो तर हा रोडचा प्रश्न होता, आता चांगला रोड झाला. अजूनही काही आता हे मंदिरच पहा ना, पूर्वी जेव्हा आम्ही मंदिरामध्ये गुरुवर्याचं दर्शन घ्यायला येत होतो तर फार लहानसं मंदिर होतं, आता भव्य असं मंदिर उभं राहिलेलं आहे. काही विकासाची कामं झाली पण अजून काही होण्याची आवश्यकता आहे. आता यांचा आमच्या इथे तोंडसुरे आहेत, सांगवीला गेले की ते म्हणायचे की आम्हाला तेलंगणाला जोडणारा पूल पाहिजे. झाला. मला माहीत आहे आपण जरी मागणी केलं नाही तर तमलूरच्या लोकांची देखील एक मागणी आहे की त्यांना एक मांजरीवर पूल पाहिजे. तुम्हाला माहिती आहे. माझी विनंती राहील माननीय अशोकराव चव्हाण साहेबाला, उद्याच करा म्हणत नाही, पण ही पुढची जी भावी पिढी आहे त्यांच्यासाठी हा पूल झाला पाहिजे. आणि आज हे पहा, कोणतंही जर काम मोठं करायचं असेल तर त्याचं नियोजन एक दोन वर्षात होत नाही, आतापासून त्याचा पाठपुरावा करावा लागतो. आज योगायोगानं आताच राम पाटील म्हणल्यासारखं दोन हजार चोवीसमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी पुन्हा या देशाचे पंतप्रधान होणार याबद्दल कुणाच्या मनामध्ये शंका नाही. देशातल्या जनतेने ठरवलंय, तुम्हाला मी सांगतो. तुम्ही टी व्ही पाहता, मी टी व्ही पाहतो, सोशल मीडिया पाहता. इंडिया आघाडी फेल झाली, ममता बॅनर्जी त्याच्यात नाहीत, अखिलेश यादवनं काँग्रेसला फक्त सतरा जागा दिल्या, नितीश कुमार इंडिया आघाडीतून निघून गेले. मी मागच्या सभेमध्येही म्हणालो की राहुल गांधींना उत्तर प्रदेशमधनं उभे राहतात, त्यांना जे आहे ते केरळमध्ये जाऊन उभं राहावं लागू लागलं राम पाटील. म्हणजे ही अतिशय खरं पाहिलं तर आज लोकांमध्ये त्यांच्याबद्दल विश्वास राहिला नाही. आज मोदीबद्दल लोकांच्या मनामध्ये विश्वास आहे की कणखर नेता आहे आणि आपल्या भारताची प्रगती करू शकतो, ह्याबद्दल लोकांच्या मनामध्ये आत्मविश्वास आहे. म्हणून अशोकराव चव्हाणांनी तुम्हाला माहित नाही भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला. सबका साथ सबका विकास. अशोकरावजी राज्यसभेवर गेले.
विषय आपला असा आहे, मोदीजी पंतप्रधान होणार पण नांदेड जिल्ह्यातून आपण बीजेपीचा खासदार निवडून देणार की नाही हा विषय महत्वाचा आहे. आपल्याला अजूनही विकास करून घ्यायचे आहेत. इथं जुनी मंडळी आहे. स्वर्गीय डॉक्टर शंकरराव चव्हाण साहेबांनी महाराष्ट्राचं नेतृत्व केलं, देशाचं नेतृत्व केलं, नांदेड जिल्ह्याचा विकास केला, जायकवाडी बांधली, सगळ्या धरणाची मी नावं घेणार नाही. आजही अशोकरावजी मागच्या सभेमध्ये आमच्या सुभाष साबणेनं उल्लेख केला, साहेब राज्याचे मुख्यमंत्री होते, मी ग्रामीण बँकेचा संचालक होतो. सांगवी उमरमध्ये आमच्या इरवण तोंडचोरीच्या गावामध्ये दीडशे एकर गायरान पट्टा गरीब माणसाला वाटप स्वतः तिथं गावामध्ये येऊन नदीमध्ये जाऊन साहेबांनी केला होता. मी तुम्हाला आम्हाला अशोकरावकडून कामं करून घ्यायचे घ्यायचे की नाही सांगा? आपल्याला अशोकरावकडून आपला विकास करून घ्यायचे आहे की नाही? कोणी काय म्हणलं आले तरुण पोरात करायचं की नाही? हा, आपल्याला जर अशोकरावकडून विकास करून घ्यायचा असेल, नरेंद्र मोदी पंतप्रधान होणार असतील तर आपल्याला इथं प्रतापराव चिखलीकरला निवडून देऊन मोदींचे हात मजबूत करायचे आहेत आणि भविष्यामध्ये आपला विकास करायचा आहे. तुम्हाला तरुण मुलं आहेत, अशोकराव आता भारतीय जनता पक्षामध्ये गेले. आता नांदेडच्या राजकारणाला आता जसं व्यंकटराव पाटील म्हणाले गोजेगावकर, नवीन दिशा मिळाली. व्यंकटराव, तुम्ही झाल तर ओरिजिनल काँग्रेसवालेच, मीही काँग्रेसवालाच. या व्यासपीठावर बसलेले सगळ्याचा डी एन ए काँग्रेसचाच आहे, तुम्हाला माहित नाही. पण आता सगळेच आपण जसे राम पाटलाच्या वडिलाचा डी एन ए काँग्रेसच आहे, तसं काही मला माहित नाही, सगळ्याचे डी एन ए माहित आहेत मला, तुम्हाला मी जात नाही त्याच्या विस्तारामध्ये. पण आता अशोकरावनाही हेरलं की मला माझ्या भागाचा विकास करायचा असेल, नांदेडचा विकास करायचा असेल, मराठवाड्याचा विकास करायचा असेल तर मोदीची साथ पाहिजे. मोदीच्या साथशिवाय मी विकास करू शकत नाही. म्हणून व्यंकटरावजी, नाहीतर अशोकरावला काय खरं तर काही फार राज्यसभा वगैरे काही नाही, तुम्हाला माहित नाही, त्यांच्या दृष्टीने फार मोठी गोष्ट नाही, काही नाही. आताही सगळी व्यवस्था आहे अशोकरावकडे, काही नसलं तरी मंत्र्याची शान आहे, गाडा आहे, घोडा आहे, बंगला आहे, पण नाही, नांदेडचा विकास झाला पाहिजे, मराठवाड्याच्या विकासाचे प्रश्न सुटले पाहिजेत, लेंडीचं धरण झालं पाहिजे.
म्हणून ते तुम्हाला माहीत नाही, मोदींच्या नेतृत्वाखाली काम करायला तयार झाले. म्हणजे विशेष करून तरुणाला विनंती आहे, तुम्ही हा सगळा विचार करा, तुमच्या भविष्याच्या पंधरा वर्षाचा विकासाचा विचार करा आणि या निवडणुकीमध्ये तुम्ही नरेंद्र मोदींचे हात बळकट करा, अशोकरावांना साथ द्या, प्रतापरावला बहुमतानं निवडून द्या, अशी मी तुम्हाला आग्रहाची विनंती करतो. एकच प्रश्न जाता जाता अशोकरावजी सांगतो, हा भाग मांजरा, लेंडी नदी आणि इकडून आमची मनार नदी या पट्टा आहे. इथं पूर्वी तुम्हाला माहीत आहे, चाळीस वर्षापूर्वी सकाळी बोर काढलं की संध्याकाळी ऊस लावणारे लोक होते. का तोंडसुरे? तोंडसुरे गेला का पुढच्या गावाला? बरोबर आहे की नाही? हा, हँड बोर, मोटर बसवायची आणि ऊस लावायचं. आता वॉटर टेबल खाली गेलं. मी तुम्हाला सांगतो, माझी अशोकरावला विनंती आहे, मांजरा नदीवर एका कोल्हापूर बांधाराचा पहिला सर्वे झालेला आहे. तो बांधारा जर आपण या ठिकाणी बांधला, बांधारा कम ब्रिज जर बांधला तर तमलूरवाल्याला तेलंगणामध्ये जाता येईल. हिरवण तमलूरवाल्याला तेलंगणातही जोडता येईल आणि ह्या जमिनीमधलं वॉटर टेबल वाढेल, तुम्हाला माहीत नाही, बोरला भरपूर पाणी लागेल. म्हणून त्याही योजनेचा आपण या ठिकाणी विचार करावा. बाकी रेल्वेचा प्रश्न आहे, बाकी पूर्ण विचारात जात नाही मी. मला विश्वास आहे की तुमचे चेहरे सांगतात की तुम्ही मन पक्क केलंय, नरेंद्र मोदींना मतदान करायचं, नरेंद्र हात मोदींचे हात बळकट करायचे आणि अशोकरावचे हात बळकट करून प्रतापरावला निवडून देऊन नांदेड जिल्ह्याचा विकास करायचा, ते सव्वीस तारखेला करावं अशी आपली जय महाराष्ट्र.